एकूण 9700 homeguard पदांची केली जाणार भरती, त्या संदर्भामध्ये अपडेट आहे. तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पाहत चला. पहा, महाराष्ट्र शासन गृह विभाग महासमादेशक homeguard महाराष्ट्र राज्य काय सांगण्यात आलेले पहा, 9700 पदांची भरती होणार आहे, ती पण कशाची, homeguardची. त्याबद्दल अपडेट अत्यंत महत्त्वाचे विषय पहा. homeguard भरती प्रक्रिया करिता साधन सामग्री आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करणे बाबत, म्हणजेच homeguard जे काही 9700 पदांची भरती होणार आहे त्यासाठी जे काही साधन सामग्री लागणार आहे, कर्मचारी लागणार आहे, त्यांची उपलब्धता करणे बाबत या संदर्भामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता तुम्ही भरती कधीपासून होणार आहे. पहा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की homeguard संघटनेच्या स्थापनेवरील 34 जिल्ह्यामध्ये एकूण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामध्ये एकूण 9700 इतका मानसेवी homeguardचा अनुशेष आहे. 9700 पदं शिल्लक आहे. सदर अनुशेष भरून काढण्याकरिता भरती प्रक्रिया ही 16/8/2024 पासून जिल्हास्तरावर आयोजित करण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाचे, 16/8/2024 पासून ही भरती आयोजित करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे homeguard पदांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. पुढे पहा, सदर भरती प्रक्रिया आयोजित करताना homeguard भरतीशी संबंधित आवश्यक साहित्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे कार्यालयाकडून नोंदणी प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर उपलब्ध करून देण्यास तसेच आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यास आपले अंतर्गत सर्व पोलीस घटकांना कृपया सूचना देण्यात याव्या. या जे काही भरती आयोजित करणार त्यांच्यासाठी सूचना आहे, तुमच्यासाठी ती सूचना पहा या ठिकाणी. या विभागाचे परिपत्रक 9/7/2024 नुसार homeguard निवड समिती साठी पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबत सूचना सर्व पोलीस घटकांना कृपया देण्यात याव्या. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही तुमची भरती होणार ती जी समिती आहे ती समिती पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अशा पोलीस अधिकाऱ्यांकडे नियुक्ती केली जाणार आहे. पुढे पहा, 16/8/2024 पासून भरती प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण झाल्यावर आपल्या अधीनस्थ राज्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्र माहे सप्टेंबर पहिल्या आठवड्यापासून homeguardना 35 दिवसांचे प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. म्हणजेच लागलीच 16/8/2024 पासून तुमची भरती झाली की लागली सप्टेंबर महिन्यामध्ये 35 दिवसांचे प्राथमिक शिक्षण हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कुणाला, जे काही सर्व homeguard 9700 homeguard आहेत त्यांना आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर 100% आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक वाढवा. तसेच टेलिग्राम चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करत चला.